ही बाणेरमधली साईट चालू आपली. आपला छोटा पॅकेट बडा धमाका अजय. हे आपले विश्वासू नेतृत्व सद्दामबाई. आता सद्दामबाई पुणेकर झालेले आहे. सद्दामबाई पुणेकर म्हणून नाव पाडणार त्यांचं मी आता. Rangancha kalakar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज बाणेरमध्ये सिंजाटा कंपनीच्या समोर जे IT park आहे, जो याचा बाणेरचा, त्याच्याजवळच समोर राजयोग सोसायटीमध्ये 20 नंबर प्लॉटला आपलं आज पेंटिंगचं काम चालू आहे. ऑइल लस्टरचं काम चालू आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. कामाची फिनिशिंग देताना आमची सद्दामबाई. खूप चांगला पहिलाही छान कलर होता आणि आता आपण त्याच्यावर L126 ही शेड घेतलेली आहे. प्रायमर मारून झाला आहे. तुम्हाला दाखवायचं म्हणजे आपल्याकडं काम करताना हे मास्किंग केलेले टेप मास्किंग करतो, त्यामुळे साईड खराब होत नाही. हे असे प्लॅस्टिक लावल्यामुळं तुमचे कपाट खराब होत नाहीत. या प्लॅस्टिक लावल्यामुळे तुमचे दरवाजे खराब होत नाहीत. साफसफाईचं वाचतं. कटिंग व्यवस्थित येण्यासाठी आपण हे मास्किंग वगैरे लावतो दोन्ही साईडला, त्यामुळे कटिंग व्यवस्थित येतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किचनवर कसं आपण प्लास्टिक पूर्णच्या पूर्ण लावून घेतलेलं आहे, त्यामुळं आपलं कोणत्या प्रकारची साफसफाई करावं लागत नाही. या ठिकाणचा एक दरवाजा, या ठिकाणचं हे असं बेड, असं पॅकिंग मास्किंग असल्यावर कोणत्याही प्रकारचा हा म्हणजे कोणी बोलेल का मोठाला सांगणारा खाली फ्लॅटला काम करतोय मग एवढं होणारच पॅकिंग, सोपं जाते पॅकिंग करायला. आणि नसलं तरी आता इथून पुढचे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आपले, याच्या पुढे येतीलच का आपण राहत्या घरातसुद्धा अशीच पॅकिंग देतो आणि पॅकिंग केल्यामुळं कस्टमर पण खुश होतो, त्याचे साहित्य खराब होत नाहीत आणि आमच्याही कामगारांना जाताना कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही. तर असं मास्किंग पॅकिंग रोलर मिळतं एक 200-250-300 रुपयापर्यंत. एक दोन रोलर 500 रुपयाचं जातंच, ते जाऊ द्या, पण व्यवस्थित मास्किंग टॅपिंग करून काम करा, त्यामुळं कामाची फिनिशिंग वाढते. आणि बऱ्याच पेंटर बंधूंची अशी समजूत आहे का प्रायमर नाही मारलं तरी डायरेक्ट कलर मारू. अरे दादांनो, अशा ठिकाणी ऑइल लस्टर असला, रॉयल असला, अशा ठिकाणी प्रायमर मारावं लागतो आणि मारा, फिनिशिंग पण चांगली येते प्रायमरमुळं. आणि प्रायमरमुळं पापड्या पण येत नाहीत, कारण प्रायमरचा मूळ हेतू आहे का त्यामध्ये चिकटपणा जास्त आहे.
हा प्रायमर लावला आहे मी, हा ऑइल लस्टरवर. पहिला डार्क ब्ल्यू होता, आता यावर आपण प्रायमर लावून घेतला. मस्त याच्यावर आरामशीर कलर बसणार आहे. कलर चांगला बसण्यासाठीच कंपनीने प्रायमर घेतला आहे.